तृतीयां पिदमं शरणं गच्छामि द्वित्यां पिसंज्ञं शरणं गच्छामि तत्यां पिबुतं शरणं गच्छामि तत्यां पिदमं शरणं गच्छामि तत्यां पिसंज्ञं शरणं गच्छामि पानाति पानातिपाता वैरमणी सिक्का पद समाजयामि नाना वेरमणी सिक्का पदं समाजयामि कामेश निचारा वेरमणी शिखा पद समाधामी सुरामेरे मज्जपमादखाना वेरमणी सिखापद आमी साधु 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 ने शरण अय बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवचनं कोतुमे जय मङ्गलं नति मे शरणं अयं धमो मे शरणं वरं एतेन सच्छवचनं कोतुमे जय मङ्गलं नति मे शरणं अयं सङ्गो मे शरणं वरं एतेन सच्छवचनम्

आज आपण भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौसावी जयंती साजऱ्या करण्यासाठी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले मान्यवर आपल्या गावचे पोलीस पाटील कुलदीपकजी ननवरे तसेच आपल्या गावचे विद्यमान सरपंच पोलमताई मदने काही राजी कांबळे काकाने और या सदस्य उपस्थित मंडळाच्या वतीनं हार्दिक असा आभार मानतो आणि ज्यांना कोणाला आपलं मनगत व्यक्त करायचं आहे ते करू शकतात येरबाट येथील सर्व ला आणि ग्रामपंचायत द्वारे आपण